अर्थाने का होईना आपल्या सर्वांना पाठबळ द्यायचं आहे. मी या ठिकाणी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी शारंगधर नगरीशी नातं सांगणारे माझे ज्येष्ठ बंधू, ब्रह्मपुरीचे सुपुत्र आणि राणा काकांचा वारसा चालवणारे आदरणीय siddheshwar पवार यांना विनंती करतो.
आजच्या या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा आदरणीय भाईजी, सत्कारमूर्ती आमचे परमस्नेही श्री अनिल म्हस्के आणि विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व महानुभाव, खरं म्हणजे आमचे सहकारी, आमचा पत्रकारितेतला नेता, आमचा भाऊ अनिल म्हस्के यांचा नागरी सत्कार करण्याचा विचार आमच्या पत्रकार मंडळीच्या डोक्यामध्ये आला. नेहमीच्या स्वभावाप्रमाणे अनिल म्हस्केंचा नकार नानाचा पाढा. त्यांना शेवटी एक गोष्ट आम्ही सांगितली, तुमचा सत्कार आम्ही यासाठी करतोय, हा सत्कार म्हणजे खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्याचा सन्मान आहे. देश पातळीवर पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहे त्या संघटनेचं प्रदेशाध्यक्षपद पहिल्यांदा मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याला मिळतं आहे आणि ते अशा खांद्यावरती ती जबाबदारी माननीय संदीपजी काळे यांनी टाकलेली आहे की जो खाळा जो खांदा मूलतः समर्थ आहे, सक्षम आहे. मग जो समर्थ आहे, सक्षम आहे, जो सर्वव्यापी आहे, केवळ पत्रकारिता एका दृष्टीने अनिल म्हस्के या व्यक्तिमत्वाकडे तुम्हाला आम्हाला बघता येणार नाही, ज्याच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू विस्तारलेले आहेत, अशा माणसाला प्रदेशाध्यक्षासारखं मोठं पद जेव्हा पत्रकारितेच्या क्षेत्रातलं मिळतं तेव्हा अशा माणसाचा हा गौरव केला गेला पाहिजे. तो गौरव हा त्या व्यक्तीचा नसतो, तर तो गौरव ह्या संपूर्ण पत्रकारांचा आणि संपूर्ण जिल्ह्याचा आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचा नकार असताना देखील आजच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन होत आहे. कारण म्हणजे पत्रकारिता क्षेत्रामध्ये अनिल म्हस्केचं व्यक्तिमत्व मी तुम्हाला सांगायचं किंवा विचारपीठावरील मान्यवरांना सांगायचं अशातला काही भाग नाही, कारण समोर बसलेली आणि या विचारपीठावर बसलेली सर्व मान्यवर अनिल म्हस्के आणि त्या अनिल म्हस्केची पत्रकारितेतली उंची अतिशय चांगल्या पद्धतीनं जाणून आहेत, ओळखून आहेत. अनिल म्हस्के जसा पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये उंचीचं व्यक्तिमत्व आहे, त्याही पलीकडे जाऊन अनिल म्हस्के जर तो सर्वांना भावत असेल, सर्वांना आपला वाटत असेल आणि सर्वांना आपल्या जिव्हाळ्याचा काळजातला वाटत असेल, त्याच्या पाठीमागचं अनिल म्हस्के हा पत्रकारापेक्षा माणूस म्हणून त्यापेक्षा देखील कितीतरी मोठा आहे. तरुणांनी रिकामं बसलं नाही पाहिजे, कुठला तरी उद्योग केला पाहिजे. म्हणून ज्या माणसानं आपल्या आयुष्याची सुरुवात दूध विकण्यापासून केली, गाई ढोरं सांभाळण्यापासून केली, या शहरामध्ये दूध वाटत असताना ज्या माणसानं कधी संकोच बाळगला नाही, मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी वैश्विक महामारी कोरोना आला आणि कोरोना आल्यानंतर तोच मूलमंत्र आपल्या सहकाऱ्यांना देऊन या शहरामध्ये अंडे देखील त्यांना विकायला भाग पाडलं. तुम्ही काही करा, कामाची लाज बाळगू नका, मात्र सतत माणसानं प्रवाही असलं पाहिजे, कार्यरत असलं पाहिजे, असा संदेश देखील सर्वांपर्यंत पसरवण्याचं काम, सर्वांपर्यंत देण्याचं काम अनिल म्हस्के यांनी केलेलं आहे. अनिल म्हस्के तुमच्या आमच्या सर्वसामान्य कुटुंबातला, जसे तुम्ही आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले, हा माणूस देखील काही कुठल्या जिल्हाधिकाऱ्याच्या पोटी जन्माला घेतलेला नाही, तर कुठल्या आमदारा खासदाराच्या पोटी देखील जन्माला आलेला हा अनिल म्हस्के नाही आहे. एका शिक्षकाचा मुलगा, मात्र एका शिक्षकाचा मुलगा असताना देखील गांगलगावचा मूळचा रहिवाशी बुलढाणा येथे येतो. येत असताना सुधीर चेकेच्या माध्यमातून पत्रकारितेमध्ये प्रवेश करतो. पत्रकारितेमध्ये प्रवेश करत असताना बघता बघता केवळ बुलढाणा जिल्ह्याचा पुण्यनगरीचा जिल्हा प्रतिनिधी नव्हे तर अकोला, बुलढाणा, वाशिम या तीन जिल्ह्याचं आवृत्ती संपादक पद सांभाळतो. आणि ते संपादक पद सांभाळत असताना ज्या परिवाराच्या पुण्यनगरीमध्ये हा माणूस काम करतो त्या शिंगोटे परिवाराला हा आपल्या घरचा सदस्य वाटतो. याचा अर्थ या माणसाची कार्यपद्धती, या माणसाची प्रत्येकाशी जुळवून घेण्याची जी पद्धत आहे ती किती उंचीची तुम्ही आम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. एखादा माणूस जेव्हा सर्वांना चांगला वाटतो, त्याची कुणाला काही दोष दिसत नाही, तो माणूस कुणाला वाईट वाटत नाही, सर्वांना आपला वाटतो, हवा असं वाटतो, तेव्हा मंडळींनो एक गोष्ट लक्षात घ्या की जो माणूस सर्वांना आपला वाटत असतो, चांगला वाटत असतो, त्या माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये कमालीची तडजोड स्वीकारावी लागते. आणि अशा कित्येक तडजोडी अनिल म्हस्के यांनी आपल्या आयुष्यामध्ये स्वीकारलेल्या आहेत. आणि म्हणून पत्रकारिता क्षेत्रामध्ये उंची गाठलेल्या माणसाच्या कार्यक्षमतेची ओळख जाणून जी नजर नेतृत्वाजवळ असायला पाहिजे ती नजर संदीप काळे जे व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे ती त्यांना दिसली आणि त्यांच्या नजरेतून अनिल म्हस्के सारखं नेतृत्व, मातृत्व जिल्ह्याचं नेतृत्व आज संबंध पत्रकारितेचं राज्यातलं नेतृत्व बनलं आहे. कारण म्हणजे संदीप काळे देखील हा माणूस फार वेगळा. वय वर्ष अवघं बेचाळीस ते चौवेचाळीस. शिंगणे साहेब, जाधव साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की वय बेचाळीस चौवेचाळीस असताना बासष्ट पुस्तकं या माणसाची आलेली, सिक्स्टी सिक्स, सहासष्ट पुस्तकं. अनेकदा व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधण्याचा नेहमी सातत्यानं संधी मिळते. जेव्हा मी यांना बुलढाण्याच्या कार्यक्रमात रात्री बसून देतो, रात्री दोन अडीच वाजता जेव्हा ते पोहोचतात आणि पोहोचल्यानंतर सहज बघतोय की हे ऑनलाईन काय सर काय सुरू आहे, बस जस्ट आलोय आणि थोडंसं लेखीकाम बाकी होतं, ते लेखीकाम मी पूर्ण करतोय. हा माणूस झोपतो केव्हा, जेवतो केव्हा, संपूर्ण राज्यभर फिरतो, सगळीकडे अनिल म्हस्के सारखी माणसं टिपत राहतो आणि टिपत असताना आपल्या संघटनेला देश पातळीवरती पुढे नेतो. नेत असताना त्या संघटनेच्या वेगवेगळ्या देखील युनिट, मग कुठे डिजिटल असेल, कुठे प्रिंट मीडिया असेल, हा सगळा युनिट एकत्रित घेऊन हा केवळ माणूस महाराष्ट्रापुरता थांबत नाही, तर मध्य प्रदेशमध्ये असेल, उत्तराखंडमध्ये असेल, उत्तर प्रदेशमध्ये असेल, तिकडे केरळापर्यंत असेल, या संपूर्ण राज्यामध्ये आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाला नेऊन पोहोचवतो. आणि निश्चितपणे पोहोचवत असताना हे जे नेतृत्व आहे, या नेतृत्वाजवळ अनिल म्हस्केसारखी माणसं त्यांना गवसली, म्हणून मला असं वाटतं की हा प्रवास सुखाचा झाला. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या कार्यानं ओळखल्या जातात, पण छत्रपती शिवाजी महाराजांवर जर का तान्होजी मालुसरे नसते, बाजीप्रभू देशपांडे नसते, तर मला वाटतं शिवाजी महाराज देखील शिवाजी महाराज होऊ शकले नसते. आणि म्हणून संदीप काळे देखील जे नेतृत्व पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये देशपातळीवरती गाजतं आहे, वाजतं आहे, ते नेतृत्व जे मोठं झालं, मला वाटतं काळे साहेब ही अशी तानाजी मालुसरेसारखी, अर्थात आमच्या अनिल म्हस्केसारखी ताकदवार मंडळी या संघटनेच्या पाठीशी त्याची कणा झालेली आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आणि त्याच अनुषंगानं अनिल म्हस्केचा आपण नागरी सत्कार घेतोय. या नागरी सत्काराला आपण भरभरून असा प्रतिसाद दिला. केवळ सोशल मीडियाच्या आव्हानावरून आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकत्रित आलात. इथे आल्यानंतर सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की हॉल भरेल की नाही, मात्र आता खाली आणि वर दोन्ही ठिकाणाला देखील बसायला जागा नाही आहे. बाहेर मंडळी उभी आहे आणि काही नाईलाजानं खाली देखील आहेत. जी समोर मंडळी उभी आहे त्यांना विनंती करतो खाली बसून घ्या, काही हरकत नाही. अगदी समोरपासून शेवटपर्यंत आपण त्या ठिकाणी खाली बसलो तरी चालेल. जेवढा कोणी भरभरून प्रतिसाद दिला तो प्रतिसाद निश्चितच लेखणीचं बळ असणाऱ्या माणसासाठी महत्त्वाचा आहे. नाहीतर बऱ्याच वेळा साहेब असं होतं की अनेक मुठभर सत्कार होतात आणि ते आम्ही हातभर लोकांना दाखवतो, बातमीच्या माध्यमातून त्या सत्काराला मोठं करतो. इथं आम्हाला मुठभर वाटणारा सत्कार हा पसाभर झालेला आहे, फार मोठा झालेला आहे. तो जो काही मोठा झाला तो केवळ तुमच्यामुळे झालेला आहे. म्हणून आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना मी एवढंच म्हणेल की शब्द पोटातले माझ्या ओठातच थांबले, शब्द पोटातले माझ्या ओठातच थांबले, सांगायचे मला जे ते राहूनच गेले, सांगायचे मला जे ते राहूनच गेले. धन्यवाद.